नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Nitin Godse, agronomist, Kan Biosys private limited, Pune. तर आज आपण श्री शंकर भालेराव यांच्या आल्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपण त्यांना प्रात्यक्षिक म्हणून खालून सोडण्यासाठी ड्रीपद्वारे तर त्यांना आपण कॉम्बॅट नेमॅस्टीन व ताबा ड्रीप हे दिले होते व वरून फवारणीसाठी आपण ताबा वायटरमन प्लस सुडोमिलेस्टिन आपण त्यांना दिले होते. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना कशा प्रकारे रिझल्ट त्यांना मिळालेले आहेत. सांगा.
यांनी दिलं होतं साहेबांनी मला. तर ते औषध सोडल्यानंतर माझे एकदम याची फुटव्यांची संख्या एकदम अत्यल्पच होती, पार न नाही म्हणले तरी चालते ना अशी फुटवे होती. त्याच्यामध्ये मी मिरचीची लागवड केली होती. मिरचीची रोपं बी अशी एकदम छोटी छोटी होती. ते औषध मारल्यानंतर मिरचीचे बी आता तुम्ही पाहू शकाल, त्याची पानं, त्याची कॅनोपी किंवा आल्याच्या झाडांची कॅनोपी एकदम सुंदर अशी झालेली आहे. मला उलट असं वाटतं की आता परत एकदा ते एकदा सोडवून वरतून बी एक स्प्रे घ्यावा. आणि बाकीच्या बी शेतकऱ्यांना तर आता सांगितलेलंच आहे आपण आता बऱ्याच जणांना.
हा, तर तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटले, ठीक आहे.
मग
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
त्यांनी बी वापरावा, वापरून रिझल्ट पाहावा.
हा, एकंदरीत चांगले रिझल्ट आहेत.
रिझल्ट तर 100% चांगले आहेत, कारण पहिले बी तुम्ही बघितलेलं होतं आणि आत्ताही बघितलेले, तर चांगल्यापैकी रिझल्ट आहे.
हो,
पण अजून मला अजून रिझल्ट हवेत असं मला वाटतं, म्हणून अजून एकदा त्याचा स्प्रे आणि खालून सोडावा असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
नक्कीच.